वाडी आदमपूर ग्रामपंचायत सुंदर गाव पुरस्काराने सन्मानित. तेल्हारा तालुक्यातील गट ग्रामपंचायत वाडी आदमपूर गावाला आर आर पाटील सुंदर गाव पुरस्काराने सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी सन्मानित करण्यात आले. अकोला येथे पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते सरपंच रुपेश राठी व ग्रामपंचायत सचिव वर्षा फाळके यांना सुंदर गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, उपपंचायत अधिकारी वाघ परिहार आदी मान्यवर उपस्थित होते. सरपंच रुपेश राठी यांनी वाडी आदमपूर गावात पंचायत समिती अंतर्गत निधी, जिल्हा परिषद तसेच आमदार खासदार यांच्या निधीतून विविध विकास कामे केली. तसेच विविध योजनांतून सर्व स्तरावरून विकास कामे करून गावातील समस्या सोडवल्या. या विकास कामाकरिता उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांच्या सहकार्याने विविध उपक्रम राबविले. वाडी आदमपूर गावाला सुंदर गाव पुरस्कार मिळाल्याबद्दल सरपंच रुपेश राठी यांचे अभिनंदन होत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.